सात रस्ता परिसरात खास दिवाळीनिमित्त माणुसकी फाउंडेशन सोलापूर यांच्या वतीने सोलापुरातील गरीब आणि कष्टकरी लोकांसाठी माणुसकीची भिंत दोन हजार पंचवीस हा उपक्रम राबवण्यात येत आहे. दहा ते बारा तारखेपर्यंत उपक्रम राबविण्यात येत आहे. यामध्ये सोलापुरातील अनेक परिवाराकडून कपड्याच्या माध्यमातून, साहित्याच्या माध्यमातून जे दुसऱ्यांसाठी उपयोगी पडतील अशा वस्तू देण्यात येते आणि ज्यांना गरिबांना यामधील काही घ्यायचे असेल ते घेऊन जातात. यामुळे येथे नको असलेले देणारे आणि हवे असलेल्या घेणाऱ्यांची गर्दी पाहायला मिळत आहे आणि या उपक्रमास नेहमीप्रमाणे चांगला प्रतिसाद मिळत असल्याचीही माहिती माणुसकी फाउंडेशनचे हिंदूराव गोरे यांनी दिली.
नमस्कार सोलापूरकर, मी हिंदूराव गोरे, माणुसकी फाउंडेशन सोलापूरचा अध्यक्ष. खरं तर एक छोटंसं वाक्य आहे, बेटा या भाकरी निघाली ही भूक आहे, नशिबी आली गरिबी कुणाची काही चूक आहे. या छोट्याशा वाक्याला प्रेरित होऊन अनेक उपक्रम सोलापूरमध्ये जे आम्ही राबवतोय त्या उपक्रमाच्या माध्यमातून हा एक उपक्रम आहे की जो माणुसकी फाउंडेशनच्या माध्यमातून माणुसकीची भिंत नावाची संकल्पना घेऊन आलोय. या संकल्पनेचा थोडक्यात अर्थ असा आहे, नको असलेलं द्या, हवं असलेलं घेऊन जावा. म्हणजे ज्यांना कुठलं साहित्य नको आहे त्यांनी या ठिकाणी घेऊन यावं आणि ज्यांना पाहिजे त्यांनी घेऊन जावं, अशी एक छोटीशी संकल्पना गेल्या दहा वर्षापासून आपण सोलापूरमध्ये राबवतोय. आणि या दहा वर्षामध्ये लाखो लोकांना कपडे या उपक्रमातून गेले. आज जर तुम्ही इथं बघत असाल तर अनेक लोक कपडे घ्यायला येतात. केवळ अर्थ एवढाच आहे, दिवाळीच्या तोंडावर चार लोकांना कपडे मिळावे, चार चांगल्या वस्तू त्यांच्यापर्यंत पोहोचाव्या, या उद्देशाने हा उपक्रम आम्ही आमच्या टीमच्या वतीने राबवत आहोत. खरं तर सोलापूरमध्ये याच्याही बरोबर माणुसकीची ऊब नावाचा उपक्रम असतो, ज्यावेळेस आम्ही रात्री अकरा ते पहाटे पाच रस्त्यावर झोपणाऱ्या लोकांना पांघरून घालतो. याच्याच बरोबर डेली फूड डिस्ट्रीब्युशनचं काम रॉबिनहुड आर्मीच्या माध्यमातून आम्हीच करतो. पण हे करताना कुठेतरी एक आहे की आम्ही आर्थिक व्यवहार कुठलाही करत नाही. तर जे काही आमच्याकडे आज येत आहे ते गरिबांपर्यंत पोच करण्याची ही साधी माणुसकीची भिंत आहे. धन्यवाद.